काल औरंगाबाद हायकोर्टात काय घडलं? मुंबई हायकोर्टाचं औरंगाबाद खंडपीठ. नेहमीप्रमाणे कोर्टाचा दिवस होता. सगळे वकील आपापले काम करत होते. नेहमीप्रमाणे प्रत्येक कोर्टरूममध्ये हेअरिंगसुद्धा सुरू होत्या. परंतु काल औरंगाबाद खंडपीठामध्ये वातावरण जरा वेगळं होतं. अनेक लोक खंडपीठाच्या परिसरात येऊन थांबत होते. ते सगळे लोक कुणाची तरी वाट पाहत होते आणि जो येईल तो प्रत्येकाला विचारत होता, साहेब आले का? आता तुम्हालाही प्रश्न पडला की साहेब कोण, तेही कोर्टात? एखादा मोठा न्यायाधीश किंवा मोठा वकील येत असेल का? तितक्याच चेंबरमध्ये खबर येते की साहेब आलेत. नमस्कार, मी जीतरत्न पटायत आणि तुम्ही पाहतायत प्रबुद्ध भारत. दहा डिसेंबर रोजी परभणीत संविधान शिल्पाची विटंबना झाली होती आणि या विरोधामध्ये मोठं आंदोलन झालं होतं. या आंदोलन करणाऱ्यामध्ये एक एल एल बीचं शिक्षण घेणारा विद्यार्थी होता. त्याचं नाव होतं सोमनाथ सूर्यवंशी. पोलिसांनी अनेक लोकांसह त्यालाही ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर न्यायालयाने या सर्व आंदोलकांना न्यायालयीन कोठडी सुनावली. या कोठडीत पोलिसांच्या जबर मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला. यावर निवेदन देताना सभागृहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीत झाला नाही, परंतु सोमनाथ सूर्यवंशीचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट धडधडीत सांगत होता की सोमनाथच्या शरीरावर जबर मारहाण झाली आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. या विरोधात सोमनाथची आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये सरकार विरोधात एक याचिका दाखल केली आणि पीडित सूर्यवंशी कुटुंबासाठी लढतायत ते म्हणजे प्रख्यात वकील ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर. आठ एप्रिलला औरंगाबाद कोर्टातील कोर्ट नंबर सोळा मध्ये सुनावणी होणार होती आणि त्या केसचा नंबर होता सोळा. सोमनाथ सूर्यवंशीची केस आणि ती लढायला खुद्द वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट prakashambedkar हे आले होते. ही खबर वाऱ्यासारखी उच्च न्यायालयात पसरली. सगळे वकील आपापले काम सोडून कोर्ट नंबर सोळाच्या दिशेने गर्दी करू लागले. तेवढ्यात ॲडव्होकेट prakashambedkar यांची गाडी कोर्टात येते आणि सगळे आजूबाजूला जमा झालेले वकील लोक त्या गाडीकडे येतात. कोर्टाबाहेर ॲडव्होकेट prakashambedkar हे गाडीतून उतरतात आणि कोर्टात प्रवेश करतात. तिकडे सोळा नंबर कोर्टात सुद्धा हेअरिंग घेणं पटापट सुरू होत्या. सोळा नंबर जवळ येऊ लागला होता आणि बोर्डावर सोळा नंबर केस येताच कोर्टामध्ये दोनशे पेक्षा जास्त वकील आणि इतर लोक येऊन बसतात. सोळा नंबर कोर्टामध्ये उभं राहायला जागा सुद्धा नसते. तेवढ्यात एंट्री होते ॲडव्होकेट prakashambedkar यांची आणि डोळ्यासमोर उभा राहतो तो जय भीम चित्रपटातील एक सीन, ज्यामध्ये चंदू वकील हा एका आदिवासी समाजाच्या मणिकंदन या तरुणाच्या पोलीस कोठडीमध्ये मारहाणीमध्ये जो मृत्यू झालेला असतो त्याची तो केस लढवत असतो आणि त्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी चंदू हा झगडत असतो. नेमका हाच सीन मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात बघायला मिळतो. परभणीत ही सोमनाथच्या बाबतीत तेच घडले होते. पहिल्या दिवसापासून सोमनाथला न्याय मिळावा म्हणून prakashambedkar लढतायत.
कोर्ट नंबर सोळामध्ये सोमनाथच्या केसची सुनवाई सुरुवात होते आणि समोर होते न्यायमूर्ती विभा कंकणवाडी व न्यायमूर्ती संजय देशमुख यांचं खंडपीठ. कामकाजाला सुरुवात होते तेव्हा माननीय कोर्ट म्हणते, मिस्टर आंबेडकर प्लीज प्रोसीड. तेव्हा तिथे बसलेल्या अनेक लोकांच्या अंगावर शहारा आला असे तेथे बसलेले प्रत्यक्षदर्शी वकील सांगत होते, कारण न्यायमूर्तींच्या पाठीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावला होता जो या लढ्यासाठी बळ देत होता. युक्तिवादाला सुरुवात करताना ॲडव्होकेट prakashambedkar यांनी बदलापूरमधील बालिकांवरील अत्याचार प्रकरणामध्ये जसे न्यायालयाने एस आय टी स्थापन केली होती त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात सुद्धा चौकशीसाठी न्यायालयीन एस आय टी स्थापन करावी अशी मागणी केली. या प्रकरणामध्ये पोलिसांवर गुन्हा दाखल करून संबंधित पोलीस अधिकाऱ्यांच्या निलंबनाची कारवाई करावी अशी विनंती याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट prakashambedkar यांनी केली. न्यायालयामध्ये हे सर्व आर्ग्युमेंट सुरू असताना सर्वजण शांतपणे प्रकाश आंबेडकरांचं आर्ग्युमेंट ऐकत होते. त्यावर न्यायमूर्तींनी असा उलट सवाल त्यांना केला की या प्रकरणाची आधीच चौकशी सुरू आहे. त्यावर ॲडव्होकेट prakashambedkar म्हणाले की या प्रकरणात सरकारच आरोपी आहे, त्यामुळे ते चौकशी कशी करू शकतात. न्यायमूर्तींना त्यांनी हा मुद्दा पटवून दिला आणि त्यावरती न्यायमूर्तींनी असा आदेश दिला की महाराष्ट्र शासन पोलीस महासंचालकांसह इतर सर्व प्रतिवाद्यांना खंडपीठाने नोटीस दिली आणि सरकारची बाजू ऐकून पुढील सुनवाई घेऊ असं म्हटले. साधारण बारा ते तेरा मिनिट ॲडव्होकेट prakashambedkar कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करत होते. या दरम्यान कोर्टामध्ये पिन ड्रॉप सायलेन्स होता. माननीय कोर्टाने तारीख देत असताना पण यावेळी मात्र वेगळं घडलं. न्यायालयाने थेट prakashambedkar यांनाच विचारले की कुठली तारीख तुम्हाला द्यायची. त्यावर ॲडव्होकेट prakashambedkar म्हणतात की एकोणतीस एप्रिल ही तारीख द्या आणि मग माननीय न्यायमूर्ती पुढील तारीख एकोणतीस एप्रिल असं जाहीर करतात आणि माननीय न्यायालयाने सरकारला आदेश दिला की एकोणतीस एप्रिलपूर्वी सरकारने आपले म्हणणं आपले म्हणणे कोर्टासमोर मांडावे आणि या याचिकेवर येत्या एकोणतीस एप्रिल रोजी पुढील सुनावणी होणार आहे. त्यानंतर prakashambedkar कोर्टरूम बाहेर पडतात आणि खचाखच भरलेलं कोर्टरूम एकदमच रिकामं होतं. काय आहे ही याचिका? तर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने दाखल केलेल्या याचिकेवर ॲडव्होकेट prakashambedkar यांनी युक्तिवाद केला. सोमनाथचा पोलीस कोठडीत पोलिसांच्या मारहाणीत झालेला मृत्यूची न्यायालयीन चौकशी पूर्ण झाली आहे. भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे शहाण्णव प्रमाणे त्याचा अहवालही सादर झालेला आहे. सी आय डीने या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. तसेच निवृत्त न्यायमूर्ती व्ही एल आचलिया यांच्या आयोगाकडूनही या प्रकरणाची चौकशी सुरू आहे, परंतु याबाबत पोलिसांनी कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही. मारहाण करणारे संबंधित पोलीस अधिकारी व संबंधित कर्मचाऱ्यांवर कुठली कारवाई देखील झाली नाही आहे. अद्यापही त्यांचं निलंबन झालेलं नाही आहे.
त्यामुळे न्यायालयीन चौकशीनंतर कुठलीही कारवाईची प्रक्रिया किंवा कायदेशीर मार्गदर्शक तत्त्वे निर्धारित न केलेली नाहीत. त्यामुळे या विरोधात सोमनाथच्या आईने ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यामार्फत न्यायालयात याचिका दाखल केली आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठातून बाहेर पडले, पण दिवसभर कोर्ट परिसरात एकच चर्चा होती, ती म्हणजे प्रकाश आंबेडकर. त्यातील प्रमुख चर्चा हीच होती की प्रकाश आंबेडकर स्वतः या प्रकरणात पहिल्या दिवसापासून लढतायत. त्यांनी ही केस दुसऱ्या कोणालाही लढवायला दिली असती, कोणालाही मार्गदर्शन केले असते, परंतु त्यांनी ही रिस्क न घेता स्वतः यामध्ये उतरले आणि स्वतः त्यामध्ये आर्ग्युमेंट करत आहेत. काही वकील मंडळींनी प्रबुद्ध भारताशी बोलताना असंही म्हटले की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोर्टामध्ये युक्तिवाद करताना कधी पाहिले नाही, परंतु आज ज्या पद्धतीने प्रकाश आंबेडकर यांनी युक्तिवाद केला तो आम्हाला बघायला मिळाला आणि आम्हालाही अपेक्षा आहे की ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरच सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देऊ शकतात. तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्री विजयाबाई सूर्यवंशी यांनी सुद्धा माध्यमांमध्ये बाईट देताना फार महत्त्वाचं वक्तव्य केलं. ते म्हणाले की मला सरकारवर विश्वास नाही, मला फक्त आणि फक्त ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरां साहेबांवर विश्वास आहे. त्याचप्रमाणे प्रकाश आंबेडकर यांनी लढवलेल्या अनेक केसेसची चर्चासुद्धा दिवसभर कोर्टरूम परिसरात होती. हा लढा आहे न्यायासाठी, हा लढा आहे एका निष्पाप तरुणाचा इथल्या सरकारने घेतलेला बळी त्यावर आवाज उठवण्याचा, त्या तरुणाला न्याय मिळवून देण्याचा. व्यवस्थेच्या विरोधात उभं राहणंच म्हणजे आंबेडकर, अन्यायाच्या विरोधात लढणं म्हणजे आंबेडकर. येत्या एकोणतीस एप्रिल रोजी या संदर्भातील पुढील सुनावणी होणार आहे आणि पुढील तारखेला नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ बघायला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्रबुद्ध भारत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय भीम.